मालेगावी तेरा वर्षीय मुलगा बिबट्याला नडला, आधी ठेवले कोंडून नंतर केले जेरबंद. मालेगाव शहरात बिबट्या दिसल्याने परिसरात मोठी खळबळ. गेल्या काही दिवसांपासून नाशिक जिल्ह्यात बिबट्याचा मुक्त संचाराच्या घटनांमध्ये दिवसेंदिवस वाढ होत असल्याने आज मालेगाव शहरातील नागपूर रोडवरील एका लॉन्समध्ये बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय अहिरे या लहान मुलाने प्रसंग सावधान दाखवत बिबट्याला लॉन्समध्ये एका खोलीत जेरबंद केले. शहरातील भायगाव जाजूवाडी परिसरातील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये ही घटना घडली असून बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभाग, पोलीस, अग्निशामक विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. बिबट्या लॉन्समध्ये शिरल्याची माहिती मिळताच त्याला बघण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. नाशिक येथील रेस्क्यू टीमसह स्थानिक अधिकारी व कर्मचाऱ्यांनी प्लो पाईपद्वारे डॉट देत बिबट्याला भूल दिली. बिबट्या बेशुद्ध होताच वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याला जेरबंद केले. हा बिबट्या नर जातीचा असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. बिबट्याला जेरबंद करण्यात वनविभागाला यश आल्याने ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. D P A news bureau report, Malegaon.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.